अठ्ठावीस मार्च रोजी अकोला शहरात मुस्लिम समाजाने वक्फ सुधार विधेयक दोन हजार पंचवीसच्या विरोधात शांततापूर्ण आंदोलन केले. या आंदोलनात शहरातील मुस्लिम नागरिकांनी काळी पट्टी बांधून जुम्मेची नमाज अदा केली आणि त्याचं स्पष्ट मत मानलं की हे विधेयक त्यांच्या धार्मिक हक्कांवर गदा आणणारे आहेत.
अकोला शहरातील अनेक मस्जिदीमध्ये, विशेषतः कच्छी मशिदीसारख्या प्रमुख ठिकाणी मुस्लिम समाजाने जुम्मेच्या नमाज दरम्यान काळी पट्टी बांधून विरोध व्यक्त केला. यावेळी All India Muslim Personal Law बोर्डने त्यांना शांततापूर्ण निषेध करण्याचे आवाहन केले होते. या आंदोलनाचे नेतृत्व करणारे समाजसेवक जावेद जकरिया यांचे म्हणणं आहे की वक्फ सुधारक विधेयक दोन हजार पंचवीस मुस्लिम समाजाच्या धार्मिक आणि सामाजिक मालमत्तांवर हल्ला आहे. यावेळी मस्जिदी, मदरसे आणि इतर धर्मार्थ संस्थांच्या मालमत्तेवर सरकारचा ताबा मिळवण्याचा धोका निर्माण होईल. शांततापूर्ण आंदोलनात मोठ्या संख्येने नमाजी सहभागी होते आणि यावेळी ते सरकारकडनं हे विधेयक मागे घेण्याची मागणी करीत होते.
मिले फौरन ऊपर के हिस्सों में चले जाएं, जीने की सीढ़ियों में नमाज अदा ना करें।
الوداع الوداع يا شهر رمضان، أنت الذي أوله رحمة وأوسطه مغفرة وآخره نجاة.
अकोला येथील या शांततापूर्ण आंदोलनाचा उद्देश स्पष्ट आहे. मुस्लिम समाजाच्या धार्मिक हक्काचा बचाव सरकारकडून यावर काय निर्णय घेतला जातो हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. तोपर्यंत पाहत रहा सिटी न्यूज.